सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यावर्षी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीपोर्णिमा आलेली आहे आणि या होळी पौर्णिमेच्या आधी आपल्या घरामध्ये आपल्याला कोणत्या अशा वस्तू आणून ठेवायच्या आहेत ज्यामुळे आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहील, घरामध्ये धन धान्याची समृद्धी राहील, यासाठी आपल्याला वस्तू आणून ठेवायच्या आहेत. तर ह्या वस्तू मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी आपल्याला ह्या पाच वस्तू घरात आणणे शुभ मानले जाते, कारण ह्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते, तसेच आपल्या घरामध्ये भरभराटी येते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि आपले भाग्य उजळते. यासाठी आपल्याला होळीच्या आधी ह्या वस्तू मी ज्या तुम्हाला सांगणार आहे ह्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. होळीच्या आधी आपल्याला कोणत्या अशा वस्तू घरी आणायच्या आहेत याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पाच प्रकारच्या वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही घरी आणू शकता. तर ह्यामध्ये मी तुम्हाला सांगते पिवळ्या रंगाचे कापड आणि हळकुंड. तर वास्तुशास्त्रानुसार पिवळ्या रंगाला खूप असे महत्त्व आहे. कोणते शुभ कार्य करत असताना आपण बघा हळदसुद्धा पिवळ्या रंगाची असते, तर कोणतेही शुभ कार्य करत असताना आपण हळदीला महत्त्व देतो. तर लक्ष्मीनारायणचे प्रतीक म्हणून सुद्धा हळद ओळखली जाते. तर हळद हळद ही पिवळ्या रंगाची असते आणि कोणत्याही पिवळ्या रंगाच्या वस्तूमध्ये धनसंपत्तीला आकर्षक करण्याची शक्ती असते. तर तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी पिवळ्या रंगाचे कापड घ्यायचे, त्यामध्ये एक हळकुंड बांधून आपल्या कोणत्याही तिजोरीच्या किंवा कोणत्याही महत्त्वाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपली महत्त्वाच्या वस्तू ठेवतो अशा ठिकाणी हे बांधून एका पिवळ्या रंगाच्या फडक्यामध्ये हळकुंड ठेवायचे. हे आपल्याला होळीच्या आदल्या दिवशी करायचे. कापडामध्ये हळकुंड बांधून हे आपण पूजेच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतो. ह्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी होते आणि आपल्यावर लक्ष्मीची लक्ष्मीची कृपा राहते. आत्ता मी तुम्हाला पहिला उपाय सांगितला, म्हणजे पहिली कुठली वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे तर पिवळ्या रंगाचे कापड आणि हळकुंड हे वस्तू आपल्याला होळीच्या आदल्या दिवशी घरामध्ये आणायची आहे आणि ते त्याचा उपायही मी तुम्हाला सांगितला. तर आत्ता आता दुसरी गोष्ट वस्तू सांगत आहे तर ती आहे चांदीचा कासव. तर आपल्याला होळीच्या आदल्या दिवशी चांदीचा कासव घरामध्ये आणायचा आहे. तर चांदीच्या कासव का म्हटलं तर चांदीच्या कासवाला स्थैर्य आणि आर्थिक वृद्धीचा संकेत मानला गेलेला आहे. तर हा कासव आपल्याला होळीच्या आदल्या दिवशी घरामध्ये आणायचा आणि उत्तर दिशेला ठेवायचा. तर ह्यामुळे काय होते तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि धनधान्याचा लाभ होतो आणि आपल्या घरामध्ये संपत्तीचं आगमन होतं. आता मी तुम्हाला दोन वस्तू तर सांगितल्या, कोणत्या दोन वस्तू आणायच्या. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगते जी आपण होळीच्या आदल्या दिवशी घरामध्ये आणायची आणि त्याचा आपल्याला काय फायदा होतो याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. जर आपल्यावर कर्जाचे डोंगर असते, आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयशच येत असेल, आपले कोणतेच काम जर नीट होत नसेल तर आपण आपल्या घरामध्ये होळीच्या आदल्या दिवशी श्रीयंत्र आणावे, त्याची पूजा करून ते स्त्री श्रीयंत्र लावताना उत्तर दिशेला लावायचे. यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या कोणत्याही आर्थिक समस्या असतील, कोणतेही आपल्यावर संकटे असतील, ह्याचं निवारण होते. यासाठी हा उपाय. होळीच्या आदल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची प्रतिमासुद्धा घरी आणायची आहे आणि हेही शुभ मानले गेले आहे. गणपती बाप्पांची प्रतिमा घरी आणल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात.
तर आपल्याला हे होळीच्या आदल्या दिवशी काम करायचं आहे. तर आपण गणपती बाप्पाची प्रतिमा घरी आणून तिची विधिवत अशी पूजा करायची आणि देवघरामध्ये तिची स्थापना करायची. यामुळे गणपती बाप्पा आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश देतात, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला मदत करतात आणि आपल्यावर त्यांची कृपादृष्टी राहते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. यासाठी आपल्याला होळीच्या आदल्या दिवशीच गणपती बाप्पांची प्रतिमा घरी आणायची आहे आणि हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. होळीच्या आदल्या दिवशी आपल्याला लक्ष्मीची प्रतिमासुद्धा घरी आणायची आहे. तर आपण होळीच्या आदल्या दिवशी लक्ष्मीची प्रतिमा घरी आणल्यानं आणल्यामुळे आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास राहतो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धीची भरभराटी होते. यासाठी आपल्याला लक्ष्मीची प्रतिमा होळीच्या आदल्या दिवशी घरी आणायची, तिची विधिवत अशी पूजा करायची आणि आपल्या देवाऱ्यामध्ये तिची स्थापना करायची. अशा प्रकारे आपण ह्या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये होळीच्या आदल्या दिवशी आणायच्या आणि अशा प्रकारे त्यांची पूजा करायची आणि आपल्या घरामध्ये स्थापना करायची आहे आपल्याला. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.